नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आठ नोव्हेंबर शनिवार आणि आजचा दिवस आहे संकष्टी चतुर्थीचा. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते, पण प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व वेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान शिवशंकरांनी आपल्या पुत्र गणपती बाप्पांना सर्व देवांमध्ये सर्वश्रेष्ठ म्हणून वरदान दिलं होतं. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप मोठं आहे. आजच्या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवर इतर दिवसांच्या तुलनेमध्ये जागृत असतं आणि म्हणूनच आज पूजा, व्रत आणि काही खास उपाय केले तर त्याचा परिणाम अधिक प्रभावी होतो. आज संध्याकाळी तुम्हाला आपल्या घरातनं एक वस्तू बाहेर फेकायची आहे. असं केल्यानं सात पिढ्यांचं दारिद्र्य नाहीसं होतं, घरातली नजरबाधा, इडापिडा, अडचणी संपतात आणि इतकंच नव्हे तर तुमच्यावर अन्याय करणारे लोक सुद्धा येऊन माफी मागतात असं शास्त्रात सांगितलं आहे. तर कोणती आहे ही वस्तू आणि कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.